आणि त्यामुळं मी शेवटची चार वाक्य सांगतो. हा शेवट नाही, एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. नवीन नवीन नेतृत्वात सुद्धा जुन्या निष्ठेचीच खरी बात आहे. मुख्य मी मुख्य सेनापती होतो, मी एक मुख्य सेनापती होतो, सेना अजूनही सज्ज आहे. नव्या युगातही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार हाच आमचा ध्यास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
माझं व्हायचं अजून. मी जातो आहे पण सोडत नाही. एक एक पाऊल एक पाऊल मागे घेतलंय पण उद्दिष्ट अजूनही ठाम आहे. कालही महाराष्ट्रासाठी होतो, आजही आहे. नाव असेल किंवा नसेल पण कामातूनच ओळख मिळेल, कारण मी जयंत आहे.